महायुतीत सध्याच्या जागा वाटपावरून विद्यमान आमदार असलेली जागा त्या त्या पक्षाला मिळणार असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये संबंधित जागेवर इच्छुक असलेल्या इतर उमेदवारांना महाविकास आघाडी किंवा इतर पक्षांचा पर्याय शोधावा लागतोय. दौंडमध्येही तसंच काहीसं घडलंय. दौंड विधानसभेवर विद्यमान आमदार आहे भाजपाचे राहुल कुल. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्ती आणि दौंड शुगरचे संचालक वीरधवल जगदाळे यांनी पक्षाचे प्रमुख असलेले अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना पत्र लिहून दौंडमधील जागा महायुतीत राष्ट्रवादीला सोडावी अशी मागणी केली. मात्र सध्या या जागेवर भाजपा नेते राहुल कुल हे विद्यमान आमदार आहेत आणि गेल्या विधानसभेमध्ये अवघ्या काही मतांनीच राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा पराभव झाला होता. म्हणून ही जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला यावी अशी मागणी कार्यकर्ते करतायत. पाहुयात याच संदर्भात आजच्या JM विशेषमध्ये. तर दौंडमध्ये नक्की काय घडतंय याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, त्यावर एक नजर टाकूयात.
दौंड विधानसभा मतदारसंघाच्या जागेवरून महायुतीमध्ये चांगलीच खडाजंगी होण्याची चिन्ह सध्या दिसू लागली आहेत. कारण का दौंडमधून राष्ट्रवादी अजित पवारांच्या गटाने जे आहे ते जागेवरती दावा देखील केलेला आहे. सध्या भाजपचे विद्यमान आमदार राहुल कुल त्या मतदारसंघातून आमदार आहेत, परंतु राष्ट्रवादीकडून जे आहे ते 2019ला ही जागा भाजपच्या विरोधामध्ये लढवली गेली होती आणि अवघ्या 1000-1200 मतांच्या फरकाने जे आहे ती जागा भाजपने जिंकलेली होती आणि रमेश थोरात यांचा पराभव जो आहे तो निसटता झालेला पाहायला मिळत होता. त्यामुळे राष्ट्रवादीकडून जे आहे ती पुन्हा ही दौंडची जागा मिळवण्यासाठी प्रयत्न जे आहेत ते सध्या केले जात असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे राष्ट्रीय समाज पक्षातून आलेले, नंतर भाजपमध्ये आले आणि 2019ला आमदार झालेले राहुल कुल यांना पुन्हा एकदा भाजप संधी देत आहे की राष्ट्रवादी सोबत केलेल्या तहामध्ये ही जागा भाजप सोडतं, हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं ठरेल. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.
तर दौंडच्या जागेवर सध्या आमदार आहेत भाजपाचे. भाजपाचे राहुल कुल हे दौंडच्या जागेवर आमदार आहेत आणि 2019 मध्ये त्यांनी राष्ट्रवादी विरोधात ही निवडणूक जिंकली होती. मात्र 2019 मध्ये अवघ्या काही मतांनीच राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा पराभव झाला होता. काय घडलं होतं 2019च्या विधानसभा निवडणुकांमध्ये दौंडमध्ये, पाहूयात.
तर दौंड विधानसभा मतदारसंघामध्ये राहुल कुल भाजपाचे उमेदवार होते, ज्यांना 1,03,664 इतकी मतं पडली. तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे रमेश थोरात उभे होते, ज्यांना 1,02,918 इतकी मतं पडली आणि या दोघांमधला फरक अवघा 746 इतका होता आणि त्यामुळे आता ही जागा राष्ट्रवादीच्या वाटेला यावी अशी मागणी वारंवार राष्ट्रवादीकडनं होतीये. तर दौंड विधानसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे. अजित पवार यांचे निकटवर्तीय आणि दौंड शुगर्सचे संचालक वीरधवल जगदाळे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे अशी मागणी केलेली आहे. या संदर्भात त्यांनी अजित पवार यांना पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी सविस्तर मागणी करत दौंडची जागा ही राष्ट्रवादीसाठी अत्यंत महत्त्वाची असल्याचं म्हटलेलं आहे. सोबतच दौंडमध्ये राष्ट्रवादीच्या अनेक कार्यकर्त्यांची मोठी फळी आहे आणि सर्व कार्यकर्ते आगामी विधानसभा निवडणुकांसाठी जोमाने कामाला लागला असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान या पत्रामध्ये जगदाळे यांनी नक्की काय म्हटलेलं आहे यावर एक नजर टाकूयात. दौंडची जागा राष्ट्रवादीसाठी अतिशय फायद्याची. तालुक्यामध्ये राष्ट्रवादीची मोठी फळी आहे. मावळत्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीचंच वर्चस्व राहिलंय. खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीमध्ये मोठं यश राष्ट्रवादीला मिळालं. 2019 मध्ये आपल्या उमेदवाराचा अतिशय अल्प मतांनी पराभव झालेला. कार्यकर्ते निवडणुकांसाठी जोमाने कामाला लागलेत, त्यामुळे आपण ही जागा राष्ट्रवादीकडे ठेवावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
दौंड विधानसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मिळावी म्हणून पक्षश्रेष्ठींकडे, त्यामध्ये सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार, प्रफुल्लभाई पटेल, आमचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे आणि जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांच्याकडे मी अशी मागणी केलेली आहे की दौंड विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मिळावा. आपली जी आता चर्चा चालू आहे महायुतीमध्ये, त्या महायुतीमध्ये आपला या जागेसाठी क्लेम असावा म्हणून मागणी केलेली आहे.
तर गेल्या अनेक दिवसांपासून महायुतीमध्ये राष्ट्रवादीची तिरकी चाल समोर आलेली आहे. महायुतीत राहून महायुतीच्या नेत्याला वारंवार विरोध करण्यात येतोय आणि आता सुद्धा ज्या पद्धतीने ठरलेलं आहे की जिथे महायुतीमध्ये ज्या पक्षाचा आमदार आहे त्याच आमदाराला किंवा त्याच पक्षाला ती जागा मिळावी असं न करता विद्यमान आमदाराला बाजूला ठेवून तिथे आम्हाला जागा द्यावी अशी मागणी राष्ट्रवादीकडूनच केली जाते. त्यामुळे महायुतीत नक्की काय घडतंय यावरही एक नजर टाकूयात. महायुतीच्या सामायिक भूमिकेपेक्षा वेगळी भूमिका राष्ट्रवादी घेते. अजित पवार यांना कट्टर हिंदुत्ववादाचा शिक्का नकोय. लोकसभेत झालेल्या नुकसानामुळे महायुतीत अस्वस्थता आहे. मुसलमान सोबत न आल्यास अजित पवारांसाठी आव्हानात्मक स्थिती असेल. महायुतीच्या पलीकडे काही करता येईल का याची चाचपणी राष्ट्रवादीने केल्याचं समजतंय. तर आता महायुतीमध्ये वारंवार हे तणाव समोर येत आहेत. महायुतीमध्ये दौंडची जागा जी आता विद्यमान भाजपाकडे आहे ती जागा सुद्धा राष्ट्रवादीने मागितलेली आहे. आता दौंडच्या जागेसंदर्भात नक्की काय निर्णय होतो हे महत्त्वाचं ठरणार आहे. सोबतच महायुतीसमोर अनेक आव्हानं सुद्धा उभी आहेत. त्यामध्ये परस्परांविरोधात वक्तव्य न करणं, परस्परांच्या जागांवर दावा न करणं, एखाद वेळेस कार्यकर्त्यांना नाराज करून एखाद्या वेळेस दुसऱ्या पक्षाचा उमेदवार तिथे दिला तर सर्वांनी मिळून त्याला मदत करणं हे महत्त्वाचं ठरेल, जेणेकरून लोकसभेसारखी परिस्थिती पुन्हा एकदा विधानसभेमध्ये महायुतीवर ओढवणार नाही. आता या सर्व संदर्भात महायुती नक्की काय पावलं उचलणार हे येणारी वेळच ठरवेल. यासह JM विशेषमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.